Welcome back to Ananya रुचकर चविष्ट. आज आपण करूयात खमंग कुरकुरीत अशी चकली, तीही कोणत्याही प्रकारची भाजणी न करता अगदी ताबडतोब. यासाठी आपल्याला हवंय 2 वाट्या तांदळाचं पीठ. पहा, 2 वाट्या तांदळाचं पीठ मी घेतलंय. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, थोडेसे डाळे, जवळजवळ एक छोटीशी वाटी भरून डाळे, त्यानंतर दुसरी एक थोडी मोठी वाटी भरून पोहे, हे दोन्ही आपण मिक्सरवरती बारीक वाटून घेणार आहेत. पहा, बारीक याचं वाटण करून घेतलंय मी. अगदी ताबडतोब आणि खुसखुशीत होणारी अशी ही चकली आहे. पहा, आता याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे. 2 चमचे ओवा, तोही चोळून हाताने घालायचा. त्यानंतर याच्यामध्ये घालूयात लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ 1 चमचा हळद. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण घालूयात धणे आणि जिरे यांची मी मिक्सरवरती बारीक केलेली पूड. त्यानंतर तुम्हाला आवडत असल्यास याच्यामध्ये लसूणची बारीक पेस्ट करून घालायची. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊ. त्यानंतर याच्यावरती मी आता गरम असं तेलाचं मोहन घातलंय आणि चमच्याने थोडंसं मिक्स करून घेते, जेणेकरून पोळणार नाही. आणि आता याच्यामध्ये आणखीन आपण गरम पाणी करून घालणार आहोत. त्याआधी आपण काय करायचं, हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पिठाला दोन्ही हाताने चोळून. हे पहा, अशा प्रकारे हातामध्ये पीठ दाबून बघायचं आहे. आता मी याच्यावर गरम पाणी घालायला लागलेले आहे आणि चमच्याने थोडंसं हलवून घेत आहे. त्यानंतर आता मी याला हाताच्या साहाय्याने हळूहळू मिक्स करते. पहा, लागेल असं पाणी घालायचं आणि पाणी जास्त वापर करायचा नाही याचा, थोडंसं आपल्याला पीठ घट्टच ठेवायचं आहे, जेणेकरून त्या चकलीला छान काटे येतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता याला आपण एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आता या शेवग्याला मी आतल्या बाजूने तेलात लावून घेत आहे. पहा, त्यानंतर याला आपण व्यवस्थित बसवून घेऊ. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे मळून ठेवलेलं पीठ होतं त्याचा एक गोळा बाजूला काढून आपण या साच्यामध्ये घालून घेऊयात.
याला काही ठिकाणी शेवगा म्हणतात, काही ठिकाणी साचा पण म्हटलं जातं. आता झाकण लावून व्यवस्थित आपण याच्या छान अशा चकल्या पाडून घेऊयात. चकल्या पाडण्यासाठी मी एका प्लेटमध्ये प्लास्टिकची एक पिशवी किंवा प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण चकल्या पाडून घेऊ. पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी चकल्या करून घेते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, अशा प्रकारे याचं टोक चिकटवून घ्यायचं, जेणेकरून ते तेलामध्ये सुटू नये. पहा, अशा प्रकारे तुम्हाला हवे तेवढे तुम्ही याला लहान मोठे असं तयार करू शकताय. हव्या तशा लहान मोठ्या तयार करा. पहा, अशा प्रकारे त्याचं शेवटचं टोक व्यवस्थित चिकटवून घ्यायचं. पाहू शकता यांना किती छान काटे आलेले आहेत. अशा प्रकारे मी काही चकल्या या ठिकाणी तयार करून घेतल्यात. आता आपण त्या तेलामध्ये तळूयात. तेलामध्ये तळताना यांना मध्यम आचेवरतीच तळायचे, नाहीतर वरून भाजल्या जातात आणि आतमध्ये कच्च्या राहू शकतात. त्यामुळे आपण यांना मध्यम आचेवरतीच तळायचे, जेणेकरून त्या कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. या पद्धतीने जर तुम्ही चकल्या केल्या तर त्या इन्स्टंट अगदी ताबडतोब होतात. कोणत्याही प्रकारची भाजणी करत बसायला जर वेळ नसेल तर तुम्ही या पद्धतीने झटपटी चकल्या तयार करू शकताय. अतिशय कुरकुरीत होतात. पाहू शकताय, कलरही खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे मी या चकल्या सर्व तयार करून घेते. पहा, सर्व चकल्या मी या ठिकाणी तयार करून घेतलेत. आता एक चकली मी तुम्हाला तोडून पण दाखवत आहे. खूप अगदी सहजपणे तुटते. पाहू शकताय, अगदी सहज तुटते. अशा प्रकारे माझ्या इतरही रेसिपीज अनन्याज रुचकर चविष्ट या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता चॅनलवरती जाऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया.